भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. ठाकरेंच्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचं हे मोठं वक्तव्य आहे. शक्य असेल तर दोन्ही भावांनी एकच पक्ष करावा. बघा, वक्तव्य अतिशय मोठं आहे. शक्य असेल तर दोन्ही भावांनी एकच पक्ष करावा असं यावेळेस मुनगंटीवारांनी म्हटलेलं आहे. काय नेमकं म्हणालेत मुनगंटीवार बघूयात.
मात्र आज मेळाव्यानिमित्त हा निमित्त आहे फक्त दोघेही भाऊ एकत्र येण्यासाठी असं अशी चर्चा रंगली.
चांगली गोष्ट, आमच्या शुभकामना आहे. दोघ्या भावांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, आवश्यक असेल दोन पक्षाचा एक पक्ष करावा.
तर आपण बघितलं, त्यांनी खरं तर यावेळेस जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. दोन्ही भावांनी शक्य असल्यास एकच पक्ष करावा किंवा आज एकत्र येऊ नये, पक्षच थेट एक करावा असं यावेळेस सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर निश्चितच महायुतीच्या नेत्यांची आणि सध्याच्या सरकारची जी प्रतिक्रिया आहे त्या या मेळाव्यासंदर्भातली काहीशी वेगळीच आपल्याला बघायला मिळेल आणि त्यातच भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांनी आता शक्य असेल तर एकच पक्ष करा असं थेट म्हटलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.